आणि त्यांना साथ लाभली शंभू बाजे ग्रुप खडक वासलाकरांची.
सुटला. सेमी या मैदानातला शेवटचा आठ सुटला आणि कोण होतोय आठवा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र.
रणसंग्राम चालू झाला आठ मध्ये. कोण होतोय फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पणाला, परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी बोलते बख्या भाईची गाडी, छोट्या ड्रायव्हर खोराळ्याचा
अतिशय सुंदर.
छोट्या मामा कोराळकर.
भाऊजी.
हा सेमी फायनल आठचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणावरे ही गाडी फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सार्थक कृष्णा शेठ सावंत ढोराळे गणपत बाबा असद ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी या ठिकाणी फायनलला गाडी पात्र झाली. डावीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिशेठ धुमा सुसगावकरांचा बकासूर आणि त्यांच्या जोला या ठिकाणी उजवीला पाहिला रोहन जांभळे जांभूळवाडी आणि भैयाड्यावर गुणावरेकरांची रायफल. सुंदर गाडी पडली. छोट्या ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र आणि क्वार्टर फायनलला सुंदर अशी गाडी पाहिली चेंडू आणि पक्षाची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी.